अ, सर, शहरात अ, राज्यामध्ये रस्त्यांवरचे खड्ड्यांचे प्रश्न तुम्ही काल सुद्धा, परवा दिवशी सुद्धा तुमच्या दौऱ्यामध्ये अ, सरकारला आठवण करून आणली त्याची. आता सुद्धा तुम्ही हडपसर परिसरामध्ये आला, काय तुमचा अनुभव होता? खरंच याच्यामध्ये सरकार दखल घेईल असं वाटतंय का? खरंच प्रशासन आहे, म्हणजे निवडणुका नाही म्हणून सगळी जबाबदारी नगर महानगरपालिकेची जे कमिशनर आहेत किंवा इतर.
ते बघ, पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की हे काही खड्डे पहिल्यांदा पडलेले नाही.
प्रशासक.
गेले अनेक वर्ष हे खड्डे रस्त्यांवरती पडतायत, त्याच्यातनं लोक जात आहेत. मला आश्चर्य, मी त्या दिवशी माझ्या भाषणामध्ये पण मी तेच म्हटलं होतं, मला आश्चर्य या गोष्टींचं वाटतं आपल्या जनतेचं की जे लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देता ते प्रत्येक वेळेला तुमच्या समोर रस्त्यांमध्ये खड्डे आणि इतर सगळे प्रश्न उभे करतात आणि तुम्ही प्रत्येक वेळेला त्याच त्याच लोकांना निवडून देता, जातीच्या नावावरती, अजून कुठच्या विषयांवरती, अजून धर्माच्या नावावरती. हे प्रश्न कधी सुटणारच नाही तुमचे. जोपर्यंत लोकांमधला राग हा मतपेटीमध्ये जोपर्यंत उतरत नाही यांच्या विरोधात, तोपर्यंत हे रस्त्यावरचे खड्डे बुजणार नाहीत. आजपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अनेक विषयांवरती अनेकदा अनेक आंदोलनं केली, बरोबर आहे? पदरी काय पडलं? आणि जे नुकसान करतात महाराष्ट्राचं सर्वार्थाने, त्या लोकप्रतिनिधींना तुम्ही निवडून देता. मला जास्ती याचंच आश्चर्य वाटतं. असो, पण तरी आमचं पुण्यामध्ये इथे आंदोलनं सुरू आहेत. आता जवळपास सोळा ठिकाणी आंदोलन झाली. मुंबई गोवा रस्त्यावरती होतील, आता मुंबई नाशिक रस्त्यावरती होतील, सगळ्या ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत आणि यातनं सरकारचे डोळे उघडतील अशी अपेक्षा आहे, आशा आहे.
सर, आंदोलनाचं स्वरूप कसं असेल? पुन्हा एकदा खळखट्याक सुरू.
आता ते प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने करतील, आपापल्या पद्धतीने करतील.
सर, कारण सध्या तीन ठिकाणी तोडफोड झाली कोकण तिकडे तुम्ही गेल्यानंतर
खळखट्याक आंदोलन सगळीकडे सुरूच झालेले आहे.
ते सगळ्या ठिकाणी मी सगळ्यांना सांगितलं होतं ना की सगळ्या ठिकाणी काही तोडफोड करायची गरज नसते, कळलं का?
आक्रमक झाले सगळे मनसैनिक.
काही वेळेला मी फक्त एवढंच सांगितलं की लोकांना त्रास होणार नाही एवढं फक्त बघा, कारण त्याच्यामधनं रस्त्याने जात असताना गरोदर स्त्रिया जात असतात आणि महिला असतात, काहींना बाथरूमला जायचं असतं किंवा काही असतं. म्हणजे आंदोलन ज्यांच्यासाठी आहे त्यांनाच त्रास व्हायला नको, त्याच्यामुळे काही अनेक ठिकाणी दक्षता घेतली आहे. काही ठिकाणी आक्रमकरित्या मुलं रस्त्यावरती उतरणार, महाराष्ट्र सैनिक उतरणार, हे स्वाभाविक आहे, त्याला काही तुम्ही करू शकणार नाही. तुम्ही
जसं जसं टोलसाठी आंदोलन झाली होती महाराष्ट्रभर मागच्या वेळेस, तशीच आता रस्त्यासाठी सुरू झाली.
साहेब, अनेक ठिकाणी प्रशासक अनेक ठिकाणी प्रशासक आहे. आपण जर बघितलं तर अनेक पालिकांमध्ये प्रशासक आहे, तरी देखील प्रशासन.
आता तेच बघ, आता मला असं वाटतं की कायदा नावाची काही गोष्टच राहिली नाही आपल्याकडे. निवडणुका कधी होणार आम्हाला वाटेल त्यावेळेला होणार आणि याच्यावरती कोणी विचार पण विचारत पण नाहीत, प्रश्न विचारत नाही. तुम्ही ज्यावेळेला या लोकांच्या समोर, ज्यावेळेला ही माणसं येतात तुमच्या समोर, हे राज्य सरकारमधले, त्यांनाही तुम्ही प्रश्न विचारत नाहीत. मला आजपर्यंत तुमच्यापैकी कोणी प्रश्न विचारला आठवत नाही मला निवडणुका कधी होणार म्हणून.
सर, विचारले होते.
तर हल्ली पुण्यात
न्यायालय न्यायालय
आम- आमच्या आमच्या हातात नाही तो निवडणूक.
न्यायालयाचं कारण दिलं जातं.
न्यायालयाचं कारण दिलं जातं.
नाही नाही नाही, असं असतं काय काही काय?
आरक्षणाचं न्यायालयाचं कारण दिलं जातं बऱ्याचदा.
इतकी वर्ष नव्हते काय प्रश्न, हे आताच सुरू झाले सगळे. असो,
साहेब, तुम्ही हडप हडपसर पर्यंत इथपर्यंत आलात, तुमचा प्रवास कसा होता, अनुभव कसा होता रस्त्यांबद्दल तुम्हाला?
तो प्रवास.
म्हणजे पुण्यामध्ये वाहतूक कोंडीचा हा मोठा एक प्रश्न समोर येतोय, म्हणजे जिथं पहिले पंधरा वीस मिनिटं लागायची, आता दीड दीड दोन दोन तास लागतात यायला.
पहिली गोष्ट कसं आहे, याच्यावरती मी एक एक तास बोलू शकतो. याचं कारण शहरांवरती लक्ष नाही. मी परवा दिवशी माझ्या भाषणात म्हटलं ना, डेव्हलपमेंट प्लॅन येतो आपल्याकडे, पण परंतु टाउन प्लॅनिंग होत नाही आपल्याकडे. आणि टाउन प्लॅनिंग नसल्यामुळे या सगळ्या कसं कशी शहरं वाढतायत. आज पुण्यामध्ये पाच पाच पुणे आहेत, कधी सहा असतील, सात असतील, मला माहित नाही. प्रत्येक ठिकाणचं कल्चर वेगळं आहे. कुठून कसं पसरत आहे पुणे हे तुम्हाला लक्षात येत नाहीये, माहितीच नाहीये. तुम्ही याला हडपसर म्हणताय. हा, आता आपण जिकडे बसलोय तिकडे खरं तर हडपसर मागे गेलं, बरोबर की नाही?
तो परिसर हा.
हा, म्हणजे आता ते कसं कसं वाढत जात आहे याचं कारण कोणाचं लक्षच नाहीये. मतदार वाढवा, मतदान पदरात पाडून घ्या, बाकी गेला तेल लावा तुम्ही. हेच आतापर्यंत चालू आहे. त्याच्यामुळे शहरांवरती लक्ष नाही. काही गोष्टींचे एक नियम असतात की एखाद्या ठिकाणच्या लोकसंख्येनुसार तिथे कुठची हॉस्पिटल्स पाहिजेत, शाळा पाहिजेत, कॉलेजेस पाहिजेत, मार्केट पाहिजे, थिएटर पाहिजे, ज्या ज्या लोकांच्या गरजा असतात. तुम्ही जर समजा मुंबईला कधी आलात तर मी तुम्हाला तुम्हाला टाउन प्लॅनिंग म्हणून काय असतं ना, हे इंग्रजांच्या काळात दाखवेन. असल्या कुठच्या गोष्टी आपल्याकडे होत नाही, यांना कोणी विचारत नाही. जन्म झालाय म्हणून जगताय, बस सुरू आहे.